नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेमध्ये काही दिवसांपूर्वीच नवीन पूर्णा आजीची एंट्री झालेली आहे. पूर्णा आजीच्या भूमिकेमध्ये आपल्यांना लोकप्रिय मराठी ज्येष्ठ अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी पाहायला मिळत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रोहिणी हट्टंगडी यांच्या खऱ्या कुटुंबाविषयी जाणून घेणार आहोत. रोहिणी यांच्या मुलाचे नाव आसिम हट्टंगडी असे आहे. आसिम हा मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेता आहे. तर मुलाप्रमाणेच रोहिणी हट्टंगडी यांची सून देखील कलाविश्वातील लोकप्रिय कलाकार आहे. रोहिणी हट्टंगडी यांच्या सुनेचे नाव अवनी देशपांडे असे आहे. अवनी ही लेखक आणि दिग्दर्शिका आहे. तिने आजवर अनेक मराठी आणि हिंदी चित्रपटांसाठी लेखन आणि दिग्दर्शनाचे काम केले आहे. तर रोहिणी हट्टंगडी यांचा नवरा जयदेव हट्टंगडी हे देखील प्रसिद्ध दिग्दर्शन होते. तर असे आहे ठरलं तर मग मालिकेतील नवीन पूर्णा आजी यांचे खरे कुटुंब.